मागच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेरिंग अनलॉक कसे करतात याविषयी व्हिडिओ बनवलेला होता. आज आपण स्टेरिंग लॉक आणि अनलॉक कसे करतात याविषयी व्हिडिओ बनवत आहे. आपल्यासोबत एक सर आहात, त्यांच्याकडून आपण आज स्टेरिंग लॉक आणि अनलॉक कसे करतात हे त्यांना आपण थोडक्यात सांगू आणि त्यांना शिकू. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. आता चाबीकडे हात घ्या. आता चाबी खालच्या दिशेला फिरवा. ही झाली गाडी बंद. ठीक आहे. परत एक वेळेस फिरवा खाली. तसं नाही, वरती नाही, खालच्या दिशेलाच. हां, पूर्ण झाली, फिरवली. आता चाबी बाहेर काढा.
Yes.
आता स्टेरिंग डाव्या बाजूला फिरवा. ही झाली लॉक.
Lock sir, steering lock झाली, आता अनलॉक कशी करायची?
ठीक आहे. स्टेरिंगला इथं पकडा वरच्या बाजूला, थोडंसं खाली, म्हणजे इथं ताकद लागते व्यवस्थित.
बरोबर.
चाबी लावा. चाबीला जास्त जोर द्यायचं नाही आपल्याला. आता चाबीला वरच्या दिशेला फिरवा आणि स्टेरिंग हलवा खालीवर. बघा, निघाली का?
आता एक. येस.
हो, पूर्ण स्विच चालू करा. Okay, good. कळालं?
Yes sir.
हो, ठीक आहे. तर अशा प्रकारे स्टेरिंग लॉक आणि अनलॉक करतात.
मला सर्व माहिती कळाली. धन्यवाद सर. सरांचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.